हा, रोलिंग रेडी का? चालू करा. साहेब, आज वज्रमूठ सभा पार पडली, नानासाहेब जावळे आले होते. आमच्या जर मागण्या पूर्ण झाल्या नाही तर आम्ही मंत्रालयात घुसू आणि मोर्चा काढू असं देखील त्यांनी सांगितलंय तीस तारखेला.
असं आहे की लोकशाही मार्गाने मागण्या मांडणं हे योग्य आहे, परंतु राज्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्था किंवा अन्य काही सामाजिक प्रश्न निर्माण होणार नाही ही दक्षता घेतली पाहिजे. सरकार तर प्रत्येक विषयावर चर्चा करत आहे, मागे काढण्याचा प्रयत्न करत आहे, काही प्रश्न सुटतात, काही प्रलंबित असतील, परंतु योग्य मार्गाने जर आंदोलन असेल तर कोणाचा विरोध नाही आहे.
बरं, आज राज ठाकरे मातोश्रीवर दाखल झाले, उद्धव ठाकरे यांना शुभेच्छाही दिलेल्या आहेत.
राज ठाकरे
उद्धव ठाकरे यांच्या निवासस्थानी जाऊन वाढदिवसाच्या शुभेच्छा दिलेल्या आहेत.
ठीक आहे ना, वाढदिवसाच्या शुभेच्छा खास करून नातेसंबंधामध्ये देणं काही चुकीचं नाही.
एकनाथ खडसे जावई रेव पार्टीमध्ये
अरे,
त्यातलं मला काही माहीत नाही आहे, त्याची असत्य आहे, ते येईल समोर चौकशीने.
माणिकराव कोकाटे यांच्या राजीनामा चर्चेशिवाय अजितदादा त्यांना बोलून निर्णय घेणार, काय वाटतं
असं आहे की कोणाचा राजीनामा घ्यायचा न घ्यायचा सर्व मुख्यमंत्र्यांचा अधिकारातला विषय आहे. त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी जी काही माहिती समोर येईल त्याच्या आधारावर योग्य तो निर्णय घ्यावा.
मंत्रिमंडळाचा विस्तार होणार आहे, नांदेडला एखादं मंत्रिपद मिळण्याची
मिळालं तर आनंद होईल आम्हाला.
साहेब, तुम्ही सुद्धा केळीच्या नुकसानाची पाहणी केली होती, केळीच्या नुकसानाची पाहणी केली होती, मात्र पीक विमा कंपनीने टेक्निकल कारण देत पीक विमा नाकारलाय.
हा? पीक विमा कंपनीचं म्हणणं तसं बरोबर नाही आहे. त्यांनी वाऱ्याचं जे काही वेलॉसिटी आहे किंवा वाऱ्याची जी काही तीव्रता आहे त्याच्यामध्ये आपल्या जिल्ह्यामधले पस्तीस मंडळापैकी फक्त तीन का चारच मंडळं बसतात असं निष्कर्ष त्यांनी काढलेला आहे, जो उचित नाही. की नुकसान सर्वत्र सारखंच झालेलं आहे. त्यामुळे नुकसान लक्षात घेता राज्य शासनाने याच्यामध्ये हस्तक्षेप करून त्याच्यामध्ये इन्शुरन्स कंपनीने तरी द्यावा किंवा शासनाने तरी ते भरून काढावं.
साहेब, यामुळे वेदर स्टेशनचा मुद्दा पुन्हा ऐरणीवर आला.
वेदर स्टेशनचा मुद्दा नाही आहे, त्यांचं म्हणणं एवढंच आहे की जी वेलॉसिटी आहे किंवा तीव्रता वाऱ्याची किंवा ज्या नुकसान झालं आहे ते वाऱ्याची तीव्रता कमी जास्त प्रमाणात आहे आणि त्यांनी छत्तीस पैकी पस्तीस पैकी फक्त चार मंडळामध्ये तीव्रता जाणवते असा त्याचा निष्कर्ष आहे. पण मला काही ते योग्य वाटत नाही. पण नुकसान जे दिसतं आहे ते नुकसान सर्वत्र मोठ्या प्रमाणावर आहे आणि नुकसान सर्वत्र सारखंच आहे. असं नाही की कुठेतरी पस्तीस मंडळामध्ये चारमध्ये जास्त आहे आणि बाकीचे, नुकसान सर्वत्र सारखंच आहे. त्यामुळे नुकसान लक्षात घेऊन त्यांनी असा भेदभाव करू नये अशी आमची अपेक्षा आहे. किंवा शासनाने हस्तक्षेप त्यामध्ये केला पाहिजे.
नितीन गडकरींची भेट घेतली.
सुरक्षेसंदर्भात काय?
नितीन गडकरींना मी दोन तीन महत्त्वाचे विषय त्यांना सांगितलेले आहेत. एक तर नांदेड अर्धापूर रोडवर जे ॲक्सिडेंट होत आहेत त्याचं प्रमाण खूप जास्त आहे. त्याचबरोबर नांदेडहून आपण दूध डेअरी मार्ग लातूरचा जो रस्ता आहे तिथे जो काम बंद पडलं गेल्या दोन वर्षापासून, लोकांचा विरोध आहे की पूल बांधल्यामुळे दोन्हीकडचे रहदारी क्रॉस ओव्हर करायला होत नाही आहे. त्यामुळे आम्ही त्यांना सांगितलं की तुम्ही या ठिकाणी पूल बांधा, पुला खालून जा जाय यायला जागा ती क्रॉसिंगवर योग्य पद्धतीने त्याला पर्याय काढला पाहिजे आणि ॲक्सिडेंटसाठी बायपास काहीतरी मार्ग काढला पाहिजे असं मी त्यांना सुचवलेलं आहे. त्याचबरोबर नांदेड टू हैदराबाद हा समृद्धीच्या पुढचा भाग जो आहे तो जर नॅशनल हायवेने कव्हर केला, हैदराबाद असं आता सगळीकडे सोय चांगली झाली आहे, नांदेड हैदराबाद किंवा दोन अडीच तासामध्ये अडीच तासात पोहोचता आलं पाहिजे असा समृद्धीचा पुढचा भाग तो त्यांनी हाती घ्यावा त्यांना सुचवलं आहे. ते सकारात्मक आहे. पुढच्या काही दिवसामध्ये त्याच्यामध्ये मार्ग निघेल असं अपेक्षा.
शक्तीपीठ महामार्गाविषयी काय विषय
शक्तीपीठ महामार्गात लोकांचा विरोध आहेच नाही, वास्तव आहे.
नाही, त्या संदर्भात काही बोललो.
ते ते मी आम्ही त्यांना मुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांना बोला, हा विषय राज्य सरकारचा आहे शक्तीपीठचा. मी मुख्यमंत्र्यांना म्हणालो एक तर त्याची अलाइनमेंट जर तुम्हाला बदलता आली तर फार चांगलं होईल, अलाइनमेंट रद्द करता तर फारच उत्तम होईल, नसेल तर मग किमान तिची अलाइनमेंट बदलावी. तिथे जमिनीवर बांधकाम करण्यापेक्षा वरून पूल आपण जर फ्लायओव्हर टाकला आणि खालची जमीन जर वापरणं योग्य ठेवली तो एक मार्ग निघू शकेल आणि लोकांना त्याच्यामध्ये व्यावसायिक व्यावसायिकरणाकरता काही जागा आपण बेनिफिट दिला तर बराचसा विरोध निघू शकतो असं मी मुख्यमंत्र्यांना बोललेलो आहे.
साहेब, बुलेट ट्रेन झाले पण नांदेड मुंबई जो जालना मार्गे समृद्धी हायवे आहे त्याचं काम कुठपर्यंत आलेलं आहे?
भूसंपादनाचं कारवाई सुरू आहे, लोकांचा काही ठिकाणी विरोध होतो आहे. आपल्याकडे बऱ्याचशा वेळेस लोकांच्या विरोधामुळे प्रकल्पाला गती मिळत नाही, हे वास्तव आहे.
Okay, okay, thank you.